तर मित्र नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की ज्या आपण ब्लॉगिंगला सुरुवात करतो, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला म्हणजे खूप अडचणी येतात, कारण की आपण एक तर त्या क्षेत्रात नवीन असतो आणि नवीन असल्यामुळं आपल्याला नेमकं हे समजत नाही की नेमकं व्हिडिओ कशा पद्धतीने काढायचा, नेमकं बोलायचं काय किंवा व्हिडिओ कसा शूट करायचा, अशा वेगवेगळ्या अडचणी आपल्याला येतात. आणि त्यातले त्यात आपल्याला डिमोटिवेट करणारे म्हणजे जवळचेच आपले नातेवाईक किंवा आजूबाजूच्या परिसरातील माणसं आपल्याला व्हिडिओ काढताना हसतात. माझं चॅनल मी 2022ला स्टार्ट केलं होतं. पहिल्यापासून मनामध्ये माझ्या इच्छा की मला यूट्यूबर व्हायचं म्हणून मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली होती. त्यावेळेस पण असंच जास्त व्ह्यूज येत नव्हते, 15, 20, 30, 25, 100 आसपास याच्या आसपास जायचे. मग नंतर काय व्हिडिओ जास्त नाही चालला की आपण सहज डिमोटिवेट होतोच की बा आपले काय व्हिडिओ काय चालणार नाहीत. आपण पुन्हा व्हिडिओ डिलीट करतो. पुन्हा 1-2 वर्षानं किंवा महिन्यानं, 5-6 महिन्यानं दुसऱ्या एखाद्या यूट्यूबरचं, सक्सेस यूट्यूबरचा आपण व्हिडिओ पाहिलं की पुन्हा आपल्याला वाटतं की अरे आपण त्या टायमाला आपण यांना सबस्क्राईब केलं होतं आणि आपलं बी चॅनल यांच्यासोबतच चालू केलं होतं, पण त्यांचं ग्रो झालं आणि आपण पाठीमागच राहिलो. पुन्हा नव्यानं एक सुरुवात करतो. दोन वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता iPhone 8चा माझा अनबॉक्सिंगचा. तो खूप म्हणजे त्याला व्ह्यूज भरपूर आले होते, 1,20,000 का काय असे व्ह्यूज आले त्या. त्या व्हिडिओमध्येच माझा 1,500 घंटे वॉच टाईम कंप्लीट झाला होता. पण त्याच्यानंतर परत मी चॅनल बंद केलं. परत आता 2 वर्ष होऊन गेलं, पुन्हा मी यूट्यूब चालू करायला. जर ह्या अशा गोष्टी करायला नाही पाहिजे. जर या क्षेत्रामध्ये आपण शिरलो तर हे कंटिन्यू चालू असलं पाहिजे की व्हिडिओ काढायचे, सतत टाकत राहायचे, काही ना काहीतरी. ह्या अडचणी तर येणारच आपल्याला, ह्या अडचणीवर मात हे नाही करायचा, कारण की हे लोकांना आपलं कोणतंच चांगलं नाही वाटत. व्हिडिओ काढलेले पण चांगलं नाही वाटत. काही जण बोलतात की तू असेच व्हिडिओ काढतो, तू घरातलेच व्हिडिओ टाकतो. मग ठीक आहे ना, आपल्याला जे करायचं ते करायचं, बाकीच्याकडं लक्ष नाही घालायचं. आणि एक ना एक दिवस माझं पण चॅनल होणार, मोठं होणार. आणि प्रत्येकालाच वाटते नया नया युजरला की समजा आपले बी चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, यूट्यूबकडून पैसे आले पाहिजे.
आणि ते होणारच, एक ना एक दिवस प्रत्येकाचंच होणार. कारण की कंटिन्यू जर त्या याच्यावर समजा काम केलं तर, कष्ट जर केलं तर फळ मिळणारच, हे नक्की आहे माहीत आपल्याला सगळ्यालाच. मग आपण पाठीमागं कशामुळं राहतो? याच गोष्टीमुळं. त्या पाठीमागच्या माणसांचा किंवा आजूबाजूच्या लोकांचा विचार न करता कंटिन्यू व्हिडिओ काढायचे आणि आपल्या यूट्यूबला टाकीत राहायचे आणि मी टाकत राहणार. तर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. बस एवढंच.